तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत दशावतार या सिनेमाबद्दल आणि खास म्हणजे राज ठाकरे यांनी या चित्रपटाविषयी केलेल्या भाष्याबद्दल. गंभीर विषयाला हात घालणारा हा सिनेमा नेमका कोणता संदेश देतोय आणि राज ठाकरे यांनी त्याबद्दल काय सांगितलं आहे ते पाहूया.
गंभीर प्रश्नाला या चित्रपटाने हात घातला आहे. मी गेले अनेक वर्ष माझ्या भाषणांमधनं मी ही गोष्ट महाराष्ट्राला सतत सांगत आलो की आपल्याकडच्या जमिनी वाचवा, कारण जमीन हे तुमचं अस्तित्व आहे. खरं तर हा महाराष्ट्रामधला संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. हा एकट्या कोकणामध्ये ही गोष्ट होते अशातला भाग नाही, महाराष्ट्रामधल्या अनेक ठिकाणच्या जमिनींचा हा विषय आहे. पण अत्यंत सुबोधने अत्यंत चलाखीने हा विषय चित्रपटाच्या माध्यमातून मांडला आहे आणि त्याला तो दशावताराचा त्याने ते सर्व रूपांमधनं ती गोष्ट आणली आहे. मी काय अर्थात चित्रपटाचं काही कथा सांगत नाही आहे, पण अत्यंत उत्कृष्ट छायाचित्रण, संगीत आणि दिग्दर्शक सुबोध जरी असला तरी महाराष्ट्राने बोध घ्यावा असा हा चित्रपट आहे. प्रभावळकरांनी उत्तम काम केलं आहे हे मला असं वाटतं अत्यंत छोटं वाक्य आहे, ते खूप मोठे आहेत आणि कमाल केले त्यांनी. बाकीच्याही कलावंत त्यांचे जे चित्रपटामधले आहेत प्रत्येकाने, महेश मांजरेकरनी उत्तम काम केलं आहे, साजेसं काम केलं आहे आणि प्रियदर्शनी ना त्यांनीही सुंदर चांगलं काम केलं आहे. हा चित्रपट हा एंटरटेनमेंट आहेच त्याच्यात, पण म्हणून नाही पाहिला पाहिजे, तर महाराष्ट्रातल्या अत्यंत गंभीर विषयाला या चित्रपटाने हात घातला आहे, याच्याबद्दल महाराष्ट्राने हा चित्रपट नक्की पाहिला पाहिजे.
तर मंडळी, राज ठाकरे यांनी दशावतार सिनेमाचं केलेलं कौतुक हे निश्चितच दिग्दर्शक आणि कलाकारांसाठी मोठं बक्षीस आहे. तुम्हाला या विषयावर काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.